न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Reliance Jio Infocomm लिमिटेडचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योगपती आकाश अंबानी आणि भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी शनिवारी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शालप्रसाद देऊन सत्कार केला. सध्या IPL 2025 cricket स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेतील मुंबई इंडियन्स संघाचे मालक अंबानी असून या संघातील महत्त्वाचा क्रिकेट खेळाडू सूर्यकुमार यादव आहे. IPL 2025 cricket स्पर्धा सुरू झाल्यानंतर नीता अंबानी, आकाश अंबानी यांनी शिर्डीला येऊन साईबाबांचे दर्शन घेतले आणि मुंबई इंडियन्स क्रिकेट संघाला विजय मिळू दे म्हणून मनोमन साईचरणी साकडे घातले. त्यामुळेच या स्पर्धेत मुंबई इंडियन्स संघाने पुन्हा एकदा मोठी कमाल केली आहे. हा संघ सुरुवातीला गुणतालिकेत 9व्या स्थानी होता. सलग 4 सामन्यात विजय मिळवून मुंबई इंडियन्सने तिसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. आतापर्यंत मुंबई इंडियन्सने 9 सामने खेळले असून त्यात त्यांनी 4 विजय मिळवलेत. आता मुंबई इंडियन्स 5व्या विजयासाठी सज्ज झाली आहे. पुढील सामना 27 एप्रिलला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध होणार आहे. हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. हा सामना दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. तत्पूर्वी शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी मुंबई इंडियन्सचे आकाश अंबानी आणि प्रमुख क्रिकेट खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी शिर्डीला भेट देऊन समाधीचे दर्शन घेतले. मुंबई इंडियन्स संघाला विजय मिळू दे म्हणून मनोमन प्रार्थना केली आहे. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.